नमस्कार, मी गजानन अंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्रांच्या बातमीचा विस्तार. अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील शेतकऱ्याचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. यामध्ये अतिवृष्टी होऊन, ढगफुटी होऊन पातूर तालुक्यातील सर्व गावातील वस्तीमधील नागरिकांच्या घरामध्ये पाणी जाऊन अतोनात नुकसान झाले आहे. काही प्रमाणामध्ये जनावरेसुद्धा दगावली आहे, पुरामध्ये ती सुद्धा वाहून गेली आहे. यामध्ये मनुष्याची हानीसुद्धा झाली आहे. याच अनुषंगाने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्त करा, ओला दुष्काळ जाहीर करा, त्याचप्रमाणे शासकीय मदत देण्यात यावी. जिल्हाधिकारी मार्फत पालकमंत्री आकादादा फुंडकर यांना माहिती सादर निवेदन करते आहे निलेश कापकर आणि अन्य शेतकरी बांधव. मायभूमी न्यूजसाठी राजेश अवचार, पातूर, अकोला.
पातूर येथे आम्ही शेतकरी बांधव सर्व उपोषणाला बसलेले आहोत. या वर्षी अतिवृष्टी झाल्यामुळं पावसाचं थैमान माजलेलं आहे. शेतकऱ्याच्या हातात येणारा घास पळून गेलेला आहे. त्यामुळे शासनाने पातूर तालुका ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावर असलेलं कर्ज सुद्धा कोरं करावं, ते कर्ज माफ करावं आणि या येणाऱ्या दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना त्यांची दिवाळी गोड करण्यासाठी त्यांच्या खात्यामध्ये ओला दुष्काळाच्या माध्यमातून ओला दुष्काळ जाहीर करून भरभराट निधी द्यावा आणि शेतकऱ्याला त्याच्या मुलीसाठी साडी घेता यावी, त्याच्या मुलाला शिक्षणासाठी आर्थिक मदत करता यावी आणि सणासुदीच्या दिवसात त्याला त्याची दिवाळी गोड करता यावी यासाठी निधी द्यावा. आणि आमच्या या समस्यांना लेखी शासनाच्या वतीनं निवेदन, लेखी आम्हाला पत्र द्या, आश्वासन द्या, तेव्हाच आम्ही उठू, अन्यथा आम्ही इथून उठणार नाही. आमच्या श्वासात जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत आम्ही इथनं उठणार नाही. आमच्या आंदोलनाला कोणी हलक्यात घेऊ नये. आमच्याकडे जरी कोणतं पद काही हे नसलं तरी आम्ही इथली सिस्टीम हलवण्याची ताकद ठेवतो. आम्ही इथनं उठणार नाही जोपर्यंत आम्हाला इथं लेखी आश्वासन मिळणार नाही. त्यामुळे शासनानं त्वरित आमच्या आंदोलनाची दखल घ्यावी, उपोषणाची दखल घ्यावी. येथे उद्या हजारोच्या संख्येने शेतकरी येतील. शेतात सोयाबीन काढणी सुरू आहे, त्याच्यामुळे आज शेतकऱ्यांची संख्या कमी जरी दिसत असली तरी उद्या हजारोच्या संख्येने इथं शेतकरी दिसतील आणि शासनाला जाग आणण्याचा प्रयत्न आम्ही सर्व करत राहू.